नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समिती सांताक्रूज पूर्व पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विद्यापीठ कलिना येथे भंते विमानसा यांना झालेल्या मारहाणीचा मुंबई विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर जाहीर निषेध करण्यात आला. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेट नंबर एक मुंबई विद्यापीठ कालिना येथे हा निषेध करण्यात आला. यावेळी अध्यक्ष विजय वाघमारे, सरचिटणीस संदीप साळवी, कार्याध्यक्ष आशिष मोरे, खजिनदार राहुल मोरे, अरुण मगरे, रमेश पाटील, संदीप मोरे, राकेश सकपाळ, प्रदीप शिर्के, नरेश गायकवाड, रामा वाघ, विनोद जाधव, श्रावण मोरे, विजय सकपाळ, अंकुश कांबळे, सुधीर मोरे, त्याचप्रमाणे सल्लागार प्रकाश मोरे, नितीन मोरे, लक्ष्मण भगत, किशोर मोरे, सिद्धार्थ कांबळे, राजेश जाधव, शेखर भगत, दशरथ लोखंडे, बबन शिर्के आणि सुधीर मोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आता बातमी सविस्तर. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विद्यापीठ येथे आदरणीय भंतेजी विमानसा हे केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांना शांतपणे निवेदन देण्यासाठी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये अडवून त्यांच्यावर धक्काबुक्की करून त्यांचे चिवर फाडण्यात आले. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि विद्यापीठातील पाली विभागाच्या विषयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या अधिपत्याखाली सांताक्रूज विभागातील सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक संस्था संघटनांच्या वतीने शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कालिना मुंबई विद्यापीठाच्या गेटसमोर जाहीर मोर्चा आणि निषेध करण्या करण्यात आला. यामध्ये सर्व बौद्ध बांधव, सामाजिक संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संवर्धन समितीच्या वतीने ही निदर्शने करण्यात आली, अशी माहिती आमचे सांताक्रूज विभागातील ज्येष्ठ पत्रकार तुकाराम जाधव यांनी कळवले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. जय भीम. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.